नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ब्राह्मणी पद्धतीने बनवलेले चिंचगुळाचे वरण किंवा आमटी म्हणूयात आपण, तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि तोंडाला चव आणणारे, तुम्ही बघू शकता हे जे चिंचगुळाचं खमंग असं जे वरण आहे आणि हे वरण किती छान असं दिसतंय आणि चवीला तर खूप छान झालेलं आहे. तर गरम गरम भात, त्याच्यावर तूप आणि हे चिंचगुळाचं वरण, तर बाकी काहीही लागत नाही. कधीकधी भाजीपोळी खायचा कंटाळा आला असेल तर नक्की तुम्ही डिनरसाठी किंवा लंचसाठी हा मेनू ट्राय करू शकता. खूप सुंदर असं हे वरण लागतं. तर आपण बघूयात की हे वरण बनवायचं कसं. तर सुरुवातीला आपलं नॉर्मल वरण भाताचं कुकर आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि ह्या तुरीच्या डाळीमध्ये थोडासा <clears throat> एक चमचा मी इथे हळद घातलेली आहे, थोडासा हिंग घातले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर याच्यामध्ये कमी पाणी असल्यामुळे याच्यातलं पाणी मी काढून घेतलेलं नाही. तर पाणी जास्त असेल तर पाणी काढून मगच वरण हटावे. तर याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि वरण अगदी एकसारखं करून घेतलेलं आहे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि इथे 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला. कढीपत्त्याची 2-4 पाने घालून घेतलेली आहेत आणि इथे मेथी दाणा घातलेला आहे अर्धा चमचा. तर हे जे आहे हे साहित्य व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. इथं लाल सुकी मिरची आहे, बेडगी मिरची, ती पण यामध्ये मी ॲड केलेली आहे. खूप छान लागते चव याने. तर इथे थोडीशी फोडणीमध्येच कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. त्याने जी वरणाची चव आहे ती अतिशय छान लागते किंवा टेस्ट वाढते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. तर इथे अर्धा टोमॅटो व्यवस्थित असा कट करून घेतला होता. तर छान टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून परतून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. इथे बेडगी मिरचीचं तिखट आहे त्यामुळे 2 चमचे तिखट ॲड केलेलं आहे. हे धना पावडर आहे 1 चमचा, 1 चमचा जिरे पावडर आहे आणि इथे 1 चमचाच गोडा मसाला ॲड केलेला आहे. याने वरणाला चव खूप छान येते. तर गोडा मसाला आवर्जून ट्राय करा, नसेल तर थोडा गरम मसाला ॲड केला तरी हरकत नाही. इथं चिंच भिजत घातली होती, हा चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे आणि ते यामध्ये मी ॲड केलेला आहे फोडणीमध्येच. तर हे छान मसाले व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे या चिंचेच्या पाण्यामध्ये. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, ऑलरेडी वरणात पण मीठ घातलेलं आहे. चवीनुसार गूळ ॲड केलेला आहे.
तर बघू शकता याला छान अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परत म्हणजे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरणाला चव छान येईल. हे छान पाण्यामध्येच शिजवून घ्यायचं आहे. चिंचेच्या कोळामध्येच ही फोडणी शिजवून घेतली की मसाल्यांचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरतो आणि वरणाला चव छान येते. वरून थोडी हिरवी कोथिंबीर ॲड केलेली आहे. बघू शकता हे दिसायलाच किती छान दिसत आहे. आणि व्यवस्थित छान अगदी शिजल्यानंतर हे जे वरण आहे, जे मगाशी आपण हटलेलं होतं ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, त्यामुळे याची चव टिकून राहते. शक्यतो हे वरण जास्त घट्ट नसते, पातळ असते, त्यामुळे तुमच्या अंदाजाप्रमाणे यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. अंदाजे 2 ग्लास मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि खळखळून याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. खूप सुंदर असा घरात घमघमाट सुटतो या वरणाचा. सुक्या खोबऱ्याचा खीस घालून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे जे वरण आहे हे छान बघू शकता किती उकळल्यावर खूप सुंदर असा वास सुटला होता घरामध्ये घमघमाट. तर त्यामुळे हे गरम गरम वरण याच्यासोबत पोळी भाकरी तुम्ही काहीही खाऊ शकता. तर बघू शकता हे वरण आपलं अगदी रेडी झालेलं आहे. नॉर्मलच फोडणी आहे, काही फार फरक नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे जे वरण आहे ते नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चिंचेचा कोळ थोडा जास्त घालायचा आहे, गूळ कमी घालायचा आहे, त्यामुळे हे वरण खूप छान लागते चवीला. गरम गरम भात आणि यावर जे वरण बघू शकता, याची कन्सिस्टन्सी किंवा कलर पाहू शकता, खूप सुंदर असं लागतंय. याला दुसरं तोंडी लावण्यासाठी सुद्धा काही लागत नाही. तर हा वरण आणि भात बघू शकता, मी यामध्ये तूप ॲड केलेलं आहे आणि थोडंसं वरणात पण घातलेलं आहे. त्यामुळे हा मेनू एकदा तरी ट्राय करून बघा. खमंग असं वरण. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.